आज अ, शेवटचा दिवस, तीन तारीख, दोन वाजेपर्यंत फॉर्म भरायची मुदत होती, अजूनही आहे पंधरा मिनिट. आज भारतीय जनता पक्षातर्फे आमची जवळपास बहात्तर नगरसेवक एकशे बावीसपैकी या ठिकाणी निवडून आलेले आहेत. क्लिअर मेजॉरिटी आमची या ठिकाणी आहे आणि म्हणून आम्ही आज अ, चार नावं वरती पाठवले होते प्रदेशाकडे, <clears throat> मान्य अध्यक्षांकडे, मान्य देवेंद्रजींशी बोलणं सुरू होतं आणि सगळ्या शेवटी अंती वरतून निर्णय आलेला आहे. त्या संदर्भामध्ये उपमहापौर म्हणून मच्छिंद्र बाळासाहेब सानप यांचा फॉर्म आम्ही भरलेला आहे आणि महापौर म्हणून या ठिकाणी हिमगौरी बाळासाहेब आहेर आडके यांचं नाव निश्चित झालेलं आहे आणि त्यांचा फॉर्म आम्ही आता भरायला सर्व नगरसेवक त्या ठिकाणी पाठवलेले आहेत. मला वाटतं तो फॉर्म आता भरला गेलेला असेल, पण हिमगौरी आडके आणि मच्छिंद्र सानप ही दोन नावं महापौर आणि उपमहापौर म्हणून आम्ही या ठिकाणी दिलेली आहेत.
काय क्रायटेरिया लावला होता आपण हे नाव? क्रायटेरिया काय होतं?
क्रायटेरिया काय राहतो? चांग चांगले कार्यकर्ते, चांगले नगरसेवक.
कुंभमेळा आहे.
कुंभमेळा यावेळेला आहे, आपल्याला सर्वांना कल्पना आहे, सगळ्या देशाचं आणि जगाचं लक्ष कुंभमेळ्याकडे या ठिकाणी आहे आणि त्यामुळे सर्व समावेशक सगळा विचार करून पार्टीने हा निर्णय घेतलेला आहे. <clears throat> त्यांनी सगळा चांगला निर्णय घेतलेला आहे.
हो, अनेक अ, नवीन चेहरे पण होते आणि वरिष्ठांकडनं असंही सांगितलं जात होतं की कुणीतरी फ्रेश चेहरा.